ओम श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाला कर्दळीवनातील महंत श्री कृष्णानंदजी स्वामी यांनी सदिच्छा भेट दिली.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यावेळी आपल्या मठातील स्वामी सेवेकरांनी त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी जय जय स्वामी
त्याचबरोबर श्री कृष्णानंदजी स्वामी यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीबरोबरच आपल्या मठामध्ये स्वामींच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेल्या ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरणही त्यांच्याकडून करण्यात आले.
खरा तू एक होसी, तू एक होसी, म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय श्री ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये सर्व स्वामी सेवेकरांनी सहभागी व्हावे व आपल्या व आपल्या कुटुंबियांना श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून द्यावा. ओम श्री स्वामी समर्थ.
रूप हे.
पाहिले तयांच्या डोळा माझी या हृदयाच्या मंदिरी. चरण तयांचे सदैव भिजविन, चरण तयांचे सदैव भिजविन नयनांच्या सागरी, माझी या हृदयाच्या मंदिरी.